त्यात काय, ते तर कोण पण करेल. अमेरिकेतले हिरो हिरोईन बरोबर काम तर कोणी पण करेल. हम्म तुम्ही घाबरताय. तुम्ही कशाला घाबरताय? एक खूप मोठा छान सीन तुम्ही परफॉर्म केला हिरो सोबत, हिरोईन सोबत, तर तुम्हाला तुमचे आईवडील कधीच नाही सपोर्ट करणार. नमस्कार मित्रांनो, मी jalindarkumbhar. स्वागत आहे तुमचं लाख मोलाच्या गोष्टींमध्ये. मित्रांनो, प्रोफेशनल ऍक्टर म्हणजे काय हे आपण मागच्या एपिसोडमध्ये शिकलो. प्रोफेशनल ऍक्टर व्हायचं कसं हे आपण step by step, video by video शिकणार आहोत. त्यातला हा पहिला मुद्दा, फॅमिलीला कसं हँडल करायचं, फॅमिलीला कसं हाताळायचं. सगळेच मुद्दे अत्यंत महत्वाचे आहेत आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक वेगळा मार्गही सांगितलेला आहे. तो स्वीकारायचा की नाही स्वीकारायचा हे तुमच्या हातात आहे. तुम्ही विचार करा, तुम्ही ठरवा. बाकी आपण सगळे मुद्दे आता जाणून घेऊया. त्याआधी जे कोणी पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहतायत किंवा ज्यांना माझ्याविषयी काहीही माहिती नाहीये त्यांच्यासाठी व्हिडिओच्या खाली About Me या नावाने एक व्हिडिओची लिंक दिलेली आहे. ती लिंक तुम्ही क्लिक करू शकता आणि माझ्याविषयीची माहिती जाणून घेऊ शकता. कारण आपण काय ऐकतोय याच्यासोबतच आपण कुणाकडून ऐकतोय हे जाणून घेणंही तितकंच महत्वाचं आहे. सो मित्रांनो, फॅमिलीला कसं हँडल करायचं, फॅमिलीला कसं हाताळायचं किंवा फॅमिलीला कसं कन्व्हिन्स करायचं, या इंडस्ट्रीमध्ये मला जायचंय, या इंडस्ट्रीमध्ये मला काम करायचंय, हे फॅमिलीला कसं समजावून सांगायचं. मुळात हा व्हिडिओ बनवण्याची आणि बघण्याची वेळ आपल्यावर का आली? कारण आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या रिलेटिव्हजमध्ये कुणीही या इंडस्ट्रीमध्ये नाहीये, कुणीही या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत नाहीये, कुणीही मीडिया इंडस्ट्रीमध्ये नाहीये आणि त्याच्यामुळेच आपल्याला कळत नाही की आपण काय करायचं. आपणही नवीन असतो, आपल्या फॅमिलीसाठी ही इंडस्ट्री नवीन असते. सो अशा वेळेला सगळ्यात मोठी भीती असते आपल्या मनामध्ये आणि ही भीती फक्त नवीन ॲक्टर्सनाच असते असं नाही. नवीन असिस्टंट डायरेक्टर्स, नवीन रायटर्स, ज्यांना ज्यांना या इंडस्ट्रीमध्ये काम करायचंय आणि नवीन आहेत त्या सगळ्यांना ही भीती असते. आणि त्याचं कारण काय तुम्हाला माहिती आहे. एकतर आपण आईवडिलांसोबत राहत असतो, स्वतः काही कमवत नसतो, आईवडिलांच्या कमाईवर राहत असतो, त्यांच्यावर डिपेंड असतो आपण. आपली स्वतःची काही कमाई सुरू झालेली नसते. काही जण काहीतरी एज्युकेशन ऑलरेडी घेत असतात, काही जण एज्युकेशनच्या मध्यावर असतात, काही जणांनी एज्युकेशन पूर्ण केलेलं असतं आणि अजून नोकरीला लागलेले नसतात. सो अशा वेगवेगळ्या अवस्थेमध्ये या इंडस्ट्रीमध्ये येण्याचा निर्णय होतो आणि मग खूप भीती वाटायला लागते, खूप टेन्शन यायला लागतं की आता फॅमिलीला ह्या सगळ्या गोष्टी कशा सांगायच्या, त्यांना कसं हाताळायचं. सो त्याचे काही मुद्दे मी आता तुम्हाला सांगणार आहे, नीट समजून घ्या. सगळ्यात पहिला मुद्दा, घरी सांगा, आपल्या आई वडिलांना सांगा. सांगा की तुम्हाला या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करायचं आहे. सांगा तुम्हाला मीडिया इंडस्ट्रीमध्ये काम करायचं आहे, मला ॲक्टर म्हणून काम करायचं आहे या इंडस्ट्रीमध्ये, मला टी व्ही सिरियलमध्ये, मला सिनेमामध्ये, मला वेबसिरीजमध्ये ॲक्टर म्हणून काम करायचं आहे, मला ते आवडतं. हे आईवडिलांना सांगा. सांगा तुमच्या आईवडिलांना.
तुम्ही घाबरताय. तुम्ही कशाला घाबरताय? तुम्ही आई वडिलांच्या रिॲक्शनला घाबरताय. आई वडील काय रिॲक्ट करतील याला तुम्ही घाबरताय. आई वडील ओरडतील, शिव्या घालतील, मारतील, रडतील. तुमची त्या रिॲक्शन्सना फेस करायची तयारी नाही झाली आहे. तुम्ही त्या रिॲक्शन्सना फेस करा. सांगा आपल्या आईवडिलांना, सांगा की तुम्हाला काय करायचंय. आई वडील आहेत ते आपले, त्यांनी मारलं, शिव्या घातल्या, ओरडले, घराबाहेर हाकललं, काही हरकत नाही. शेवटी ते तुमचे आई वडील आहेत. या आयुष्यात, तुमच्या आयुष्यात तुम्हाला लाईफमध्ये मरेपर्यंत, जोपर्यंत आईवडील जिवंत असतात ना तोपर्यंत तुम्हाला तेच सपोर्ट करणार असतात. आई वडील सोडून तुमचं या जगामध्ये कोणीही नाहीये, हे पहिलं समजून घ्या. आणि तुमची मेहनत बघून तुम्ही कोणीतरी मोठं व्हावं असा विचार करणारे दोन चार जण हे सोडले तर तुमच्या आयुष्यात दुसरं कोणीही सपोर्ट करणार नसतं. तुमचे भाऊ बहीण, मामा मामी, मित्र, काका काकू, तुमचे नातेवाईक कोणीही तुम्हाला तेवढं सपोर्ट करणार नाही जेवढे तुमचे आई वडील करतील. आई वडील हेच ती लोकं आहेत जी तुम्हाला शेवटपर्यंत सपोर्ट करतील. तुमच्या हातून कितीही चुका झाल्या, तुम्हाला कितीही यश मिळू दे, तुम्ही कितीही अपयशी व्हा, किती वेळा पडा, कितीही वेळा उभे राहा, आई वडील नेहमी तुमच्यासोबत असतील. सो आई वडिलांना सांगा. काय होईल, एकदा समजावून सांगितल्यावर त्यांना नाही समजणार, नाही कळणार त्यांना. पुन्हा एकदा समजावून सांगा काही दिवसांनी, पुन्हा एकदा समजावून सांगा काही दिवसांनी, पण प्रयत्न सतत चालू ठेवा. त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न सतत चालू ठेवा. तुमचे इतर नातेवाईक तुम्हाला तोंडावर नक्कीच म्हणतील की चांगलं आहे, आम्ही तुला सपोर्ट करतोय, कर कर तू. पण नाही, तसं नसतं. मागून त्यांना कोणाला चांगलं वाटत नसतं की तुम्हाला यश मिळतंय किंवा तुम्ही वेगळ्या फील्डमध्ये काहीतरी करताय. तुम्हाला जर का प्रयोग करून पाहायचा असेल तर स्वतःचा एक परफॉर्मन्स व्हिडिओ बनवा, यूट्यूबवर टाका, त्यांना पाठवा लिंक, त्यांना सांगा बघायला, लाईक करायला, शेअर करायला, कसं वाटलं विचारा त्यांना. सगळेजण खोटं बोलतील की आम्ही पाहिलं. शेअर करणं तर लांबची गोष्ट आहे, कोणी पाहणारही नाही, कोणी सांगणारही नाही. सगळेजण खोटं बोलतील, वा वा मस्त आहे मस्त आहे, पण कोणीही तो व्हिडिओ बघणार नाही, कोणीही तो व्हिडिओ शेअर करणार नाही. सो लक्षात घ्या, आई वडिलांना सांगा, आजच्या आज सांगा, कारण तुमच्याकडे वेळ आहे अजून, तुमचा स्ट्रगल पण चालू राहणार आहे पुढे. सो तुम्हाला आई वडिलांची सोबत हवी आहे, तुम्हाला आई वडिलांचा सपोर्ट हवा आहे. दुसरा मुद्दा, सपोर्ट सिस्टीम तयार करा. नात्यांमधली सपोर्ट सिस्टीम म्हणजे आपली फॅमिली, आपल्या घरातले आई बाबा, आपल्या फॅमिलीतली मेंबर्स, नातेवाईक, आजूबाजूच्या समाजातली माणसं जेव्हा एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्याला सपोर्ट करतात तेव्हा एक सपोर्ट सिस्टीम तयार झाली आहे असं मी म्हणतो. तर ही जी सपोर्ट सिस्टीम आहे ती सपोर्ट सिस्टीम तुम्हाला मदत करते पुढे जाण्यासाठी. ही सपोर्ट सिस्टीम कोण तयार करू शकतं? ही सपोर्ट सिस्टीम तुम्हीच तयार करू शकता. कसं? उदाहरण सांगतो मी. उदाहरणार्थ एक मुलगा आहे जो दहावीला आहे, एस एस सीला आहे, एका फॅमिलीतला एकुलता एक मुलगा. आता तुम्हाला कळलंच असेल की घरामध्ये किती टेन्शन असेल, मुलाचं दहावीचं वर्ष आहे, आईबाबा टेन्शनमध्ये असतीलच. अचानक वर्षाच्या मध्येच कधीतरी तो मुलगा असं म्हणतो की आई बाबा मला मला कराटे शिकायचं आहे.
मी मध्येच एका ठिकाणी पाहत असतो रोज एका इन्स्टिट्यूटच्या बाहेर मुलं कराटे शिकताना, आणि मला असं वाटतं की मी ते शिकावं, मला खूप आवडतं ते. मी थोडंसं इंटरनेटवर सर्च पण मारलं आणि मला असं वाटतं की मी ते शिकायला हवं. मला असं वाटतं की मला मला जमेल ते, मला आवडेल ते करायला. आईवडील रात्री विचार करतात की काय करायचं ह्याचं, याला कराटे आवडायला लागले, मग जाऊ द्यायचं की नाही जाऊ द्यायचं. प्रश्न पैशाचा नसतो, आईवडिलांचं टेन्शन असतं की ह्याचा वेळ जाईल, वेळ वाया जाईल. आणि मग ते विचार करतात की ठीक आहे, आपण बघूया अजून पुढे, परत कधी बोलला तर मग बघू, विचार करू. मुलगा परत दहा बारा दिवसांनी पुन्हा विषय काढतो, अरे काय झालं, मला ते जायचं आहे ना कराटे शिकायला, तुम्ही विचार केला का, मला सांगा ना, चला ना ॲडमिशन घेऊया, मला खरंच ते करायचं आहे. त्या रात्री पुन्हा आईवडील म्हणतात, अरे काय करायचं ह्याला, तर खरंच कराटेमध्ये इंटरेस्ट निर्माण झाला, आता काय करायचं, जाऊ दे अजून थोडा वेळ जाऊ दे, मग बघूया आपण. आता दोन दिवसांनी तो रिमाइंड करतो, अरे काय झालं, दोन दिवसापूर्वी मी तुम्हाला बोललो होतो, तुम्ही मला काय सांगितलंच नाही, कधी जायचं? आईवडील म्हणतात हां थांब थांब सांगतो. पुन्हा रात्री आईवडील म्हणतात अरे हा तर खूप सिरियस झाला, चला आता काय करून टाकूया ॲडमिशन, बघूया काय होते. मग ते ॲडमिशन करतात त्या मुलाचं. तो मुलगा ॲडमिशन घेतो, कराटे शिकायला जातो. आता दोन पद्धतीने गोष्टी होऊ शकतात. पहिलं तर असं होऊ शकतं की तो मुलगा ॲडमिशन घेतो, कराटे शिकायला सुरुवात करतो, आठवड्यातून दोन दिवस तीन दिवस जे काही दिवस असतात त्या दिवशी तो रोज जातो येतो. चौथ्या पाचव्या दिवशी तो जात नाही. आईवडील विचारतात अरे काय झालं आज कराटेला गेला नाही? तो म्हणतो हां ते माझा जरा दुसरा अभ्यास नाही झाला तर मी आज नाही जात, नाही गेलो मी आज. पुन्हा दोन दिवसांनी तो जात नाही. आईवडील विचारतात अरे काय झालं आज तू गेला नाही? तो म्हणतो नाही ते आज माझा जरा जरा एक ऑनलाईन काहीतरी माझी मित्रांबरोबर काहीतरी मॅथ्सबद्दल आम्ही काहीतरी डिस्कस करतो, तर जाऊ दे आज मी नाही जात. आता आईवडिलांना कळायला लागतं की अरे बहुतेक ते काही दिवसांसाठीच होतं. अचानक काही दिवसांसाठी त्याला वाटलं की आपण कराटे शिकूया, आपल्याला हे आवडते, आपल्याला हे जमेल. तो ते करायला गेला आणि ते नाही जमलं त्याला. सो बहुतेक तो त्याचा भ्रम होता, त्याला ते नकोच होतं, त्याला ते करायचंच नव्हतं, पण गेला वेळ, पैसेही गेले. ही एक केस होऊ शकते. आता दुसरी केस ऐका. दुसरी केस अशी होऊ शकते की त्या मुलाला खरंच कराटेमध्ये इंटरेस्ट होता, तो रेग्युलरली कराटेला जायला लागला, रेग्युलर कराटे शिकायला लागला, घरामध्ये प्रॅक्टिस पण करायला लागला. त्याचे शिक्षक पण त्याला बोलायला लागले की व्हेरी गुड, तू खूप छान शिकतोयस, तुला इंटरेस्ट आहे कराटेमध्ये, असंच शिकत राहा, असे शिक्षक पण त्याला बोलायला लागले. तो खूप सिरियस झाला. एवढा सिरियस झाला की एक दिवशी त्याच्या सख्ख्या मावस बहिणीचं लग्न आहे आणि त्याच दिवशी त्याची कराटेची एक्झाम आहे. त्या दिवशी तो आईवडिलांना बोलला की मी नाही येत लग्नाला, मला परीक्षेला जायचं आहे, मी परीक्षा देणार, परीक्षा परत होणार नाही माझी आणि मला परीक्षेला जायचं आहे, तर मी लग्नाला नाही येत. आता आईवडील त्याला समजवण्याचा प्रयत्न नक्कीच करतात, तो काय लग्नाला येत नाही. मावस बहीण फोन करते, तिलाही तो सांगतो की नाही नाही माझ्यासाठी तर फार महत्त्वाचं आहे, मला जायचं आहे, मला ती परीक्षा द्यायचीच आहे कराटेची आजची, मला पुढे जायचं आहे कराटेमध्ये, मला मला पुढचं शिकायचं आहे, मी त्याबद्दल खूप एक्सायटेड आहे, मी रात्री घरी येतो, मी रात्री हॉलवर येतो, पण मी आत्ता मला जाऊ दे परीक्षेला. आणि त्यावेळी त्यावेळी आईवडिलांच्या लक्षात येतं की आपला मुलगा सिरियसली कराटे शिकतोय आणि त्याला सिरियसली कराटेमध्ये इंटरेस्ट आहे. आता काय होतं, ऑटोमॅटिकली आईवडिलांचा स्वभाव बदलतो, त्यांचं वागणं बदलतं.
आई त्याचे कराटेचे कपडे रेग्युलर धुवायला लागते. तो कराटे शिकून आला की वडील त्याला प्यायला पाणी देतात. त्याला आठवण करून द्यायची कधी गरजच पडत नाही. तो बरोबर कराटेच्या वेळेला उठतो, कपडे घालतो, कराटे शिकायला जातो. आता आईवडिलांचं काय होतं, आईवडील त्याला सपोर्ट करायला लागतात, कारण त्यांना कळतं की आपला मुलगा सिरियस आहे, आपल्या मुलांना हे सिरियसली आवडते करायला, तर आता ना आता त्याला आपण सपोर्ट करायला पाहिजे. सो आधी आईवडिलांचं एक कन्फ्युजन होतं आणि हे कन्फ्युजन सगळ्या आईवडिलांचं असतं की आपल्या मुलाला हे असं असं वाटतंय, ते त्याला मनापासून वाटते, तो सिरियसली हे करणार आहे का उगीच आपला टाईम आणि वेळ आणि पैसा वाया जाणार आहे. आणि हे वाटायलाच हवं त्यांना, कारण असं तर मग प्रत्येक मुलाला प्रत्येक दिवशी काही ना काही वाटतच असतं. आज हे वाटत असतं करूया, परवा ते वाटत असतं करूया, हो की नाही? पण जेव्हा जेव्हा आईवडिलांना हे कळतं की आपला मुलगा सिरियसली एखाद्या फील्डमध्ये इंटरेस्टेड आहे आणि खूप मेहनत घेतोय, मनापासून मेहनत घेतोय, तेव्हा कुठलेही आईवडील आपल्या मुलाला सपोर्ट करणारच. आता आईवडिलांव्यतिरिक्त समाजातली इतर लोकं असतात, ती देखील ऑटोमॅटिकली सपोर्ट करायला लागतात. रोज त्या मुलाला कराटे शिकायला जाताना येताना बघणारी लोकं असतात, ते पण म्हणतात. त्यावरून त्यांनी अंदाज लावला की रोज जातो वेळेवर, रोज येतो, म्हणजे ह्याला कराटेत इंटरेस्ट आहे, म्हणजे हा कराटेत हुशार असणारच, हो की नाही? सो सिम्पल आहे लॉजिक. ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे ऑटोमॅटिकली तुम्ही त्यात इंटरेस्टेड होऊन जाता, ऑटोमॅटिकली तुम्ही त्यात इन्व्हॉल्व्ह होता, तुम्ही आजूबाजूचे जग विसरता आणि आजूबाजूचे जग तुम्हाला ऑटोमॅटिकली सपोर्ट करायला लागतं. ह्याला म्हणतात सपोर्ट सिस्टीम. ही सपोर्ट सिस्टीम तेव्हाच तयार होते जेव्हा तुमच्यामध्ये त्यांना दिसतं की तुम्ही त्या गोष्टीसाठी वेडे झालेले आहात, तरच ती सपोर्ट सिस्टीम तयार होईल. तुम्ही आईवडिलांना सांगाल की मला ॲक्टर व्हायचे, मला इंडस्ट्रीमध्ये जायचे, मला ॲक्टिंगच करायचे, पण नंतर तसं काही दिसलंच नाही त्यांना. तुम्ही लेट उठता, तुम्ही सकाळी लवकर उठत नाही ना, तुम्ही एक्सरसाइज करता नाही, तुम्ही योगा करत नाही, तुम्ही कुठल्याही प्रकारचे फिजिकल एक्सरसाइज करत नाही, तुम्ही श्वासाचे व्यायाम करत नाही, तुम्ही ॲक्टिंगशी संबंधित कुठलंच एक्सरसाइज करत नाही, तुम्ही ऑडिशनला जात नाही, तुम्ही कुठल्या माणसाला भेटायला जात नाही, तुम्ही कुठल्या डायरेक्टरला भेटायला जात नाही, कुठल्या सेटवर जात नाही, कुठे शूटिंग करण्याची धडपड करत नाही. तुमची कुठलीच धडपड जर का त्यांना दिसतच नसेल, तुम्ही काही चांगलं पुस्तक वाचत नाही, तुम्ही काही चांगले सिनेमे पाहत नाही, त्याच्याबद्दल चर्चा करत नाही चार ठिकाणी जाऊन, तुम्ही चार लोकांना भेटत नाही इंडस्ट्रीमधल्या, एखाद्या ठिकाणी शूटिंग करत नाही, ऑडिशन करत नाही, आपले अनुभव घरच्यांशी शेअर करत नाही, तुमच्या डोळ्यामध्ये ते दिसतच नाहीये की तुम्हाला इंटरेस्ट आहे, तर तुम्हाला तुमचे आईवडील कधीच नाही सपोर्ट करणार. पण तुम्हाला गरज आहे त्यांच्या सपोर्टची. सो जर का तुम्ही मनापासून या फील्डमध्ये येणार असाल आणि मनापासून मेहनत करणार असाल ना, तर तुमचे आईवडील तुम्हाला सपोर्ट करणारच. ॲक्टरनी सगळ्यात पहिलं म्हणजे लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं असतं. हे पुढे मी वेगवेगळे मुद्दे सांगणारच आहे. फिजिकल एक्सरसाइजेस काय काय असायला पाहिजेत, कुठल्या कुठल्या सवयी ॲक्टर्सनी लावायला पाहिजेत, प्रोफेशनल ॲक्टरनी कुठल्या कुठल्या सवयी लावायला पाहिजेत, हे मी पुढे सांगणारच आहे.
पण त्या सवयी जर का तुमच्यामध्ये दिसल्याच नाहीत तुमच्या आईवडिलांना, तर त्यांनी का सपोर्ट करावं तुम्हाला? तुम्ही सिरियसच वाटत नाहीये त्यांना. सांगा ना त्यांना, मला शूटिंगला जायचं आहे, मी नाही येऊ शकत एखाद्या बड्डेला. सांगा त्यांना, मला या सिनेमातून आज काहीतरी शिकायचं आणि मला हा सिनेमा बघायचाच आहे, तुम्ही जा बाहेर, मी नाही तुमच्यासोबत. सांगा त्यांना, मला हे पुस्तक वाचायचंच आहे. सांगा त्यांना, मला ही एक्सरसाइज करायचीच आहे. सांगा त्यांना, मला सकाळी या वेळेला उठायचंच आहे, मला या ठिकाणी शूटिंगला जायलाच लागणार, मला या ठिकाणी ॲक्टिंग शिकायला जायचंच आहे, मी नाही येऊ शकत तुमच्याबरोबर लग्नाला, मला नाही जायचं त्या वाढदिवसाला, मला नको तो बड्डे, मला आज तिकडे जायचं आहे, मला आज इकडे जायचं आहे, मला आज हे करायचं आहे, मला आज ते करायचं आहे. हे जेव्हा तुम्ही म्हणाल ना, तेव्हा घरच्यांना वाटेल की तुम्ही सिरियस आहात आणि तेव्हा जाऊन कुठे तुमची एक सपोर्ट सिस्टीम तयार होईल. कळतंय का? सो ही सपोर्ट सिस्टीम तयार करणं हे तुमच्याच हातात आहे आणि तुम्ही ती तयार करायला घ्या. आणि त्याची सुरुवात ही आहे की तुम्ही आईवडिलांना सांगायला सुरुवात करा की तुम्हाला काय करायचं आहे. ऑटोमॅटिकली आईवडील चेक करतील की तुम्हाला जे करायचं आहे त्यामध्ये तुम्ही इंटरेस्टेड आहात की नाही आहात. तुम्हाला असं वाटतं की तुमच्या आईवडिलांचं तुमच्यावर लक्ष नसतं, तुम्ही गाढव आहात. तुमच्या आईवडिलांचं तुमच्यावर प्रॉपर लक्ष असतं, आईवडील आहेत ते तुमचे. जर का तुम्ही सांगताय की एखाद्या गोष्टीमध्ये मला इंटरेस्ट आहे, तर त्यामध्ये खरोखरच तुमचा इंटरेस्ट आहे की नाही ते सकाळपासून रात्रीपर्यंत चेक करत असतात. सो जर का तुम्हाला ॲक्टिंगमध्ये खरोखरच इंटरेस्ट असेल तर तुमच्या ॲक्टिव्हिटीजमधून, तुमच्या लाईफस्टाईलमधून, तुमच्या रुटीनमधून त्यांना ते दिसलं पाहिजे. तुमची इन्व्हॉल्वमेंट, तुमचा सिरियसनेस त्यांना दिसला पाहिजे. ऑटोमॅटिकली ते तुम्हाला सपोर्ट करतील. पुढचा मुद्दा, एक्स वाय झेड काका काकूंकडे दुर्लक्ष करा. एक्स वाय झेड काका काकू आपल्या आयुष्यात असतात, आपल्या रिलेटिव्हजमध्ये असतात, आपल्या नातेवाईकांमध्ये असतात, समाजात असतात. ह्या काका काकूंना आपण काहीही केलं, कितीही काम केलं, कितीही प्रगती केली, कितीही यश मिळवलं, तरी फक्त त्यांना आग लावण्याचंच काम येत असतं. ते कधीही सॅटिस्फाय होत नाहीत. समजा तुम्ही खूप मेहनत केली, अनेक दिवस मेहनत केली आणि एक दिवस तुम्ही टीव्हीवर दिसलात, तुमच्या घरातले खुश झाले की अरे यार टीव्हीवर दिसला यार आपला मुलगा, आपली मुलगी टीव्हीवर दिसली. तर हे एक्स वाय झेड काका काकू काय म्हणतील, हा त्यात काय, टीव्हीवर तर दिसलाय, त्याने काय होत आहे, एखादा सीन केला तर मानेन ना मी. हम्म आता काही दिवसांनी तुम्ही अजून मेहनत केली, खूप स्ट्रगल केला आणि एक मोठा सीन तुम्हाला मिळाला, एक खूप मोठा छान सीन तुम्ही परफॉर्म केला हिरोसोबत, हिरोईनसोबत, तो सीन गाजला, तुमच्या घरच्यांना तर तो सीन खूप आवडला. तरी काका काकू काय म्हणतील, हा त्यात काय, ते तर कोण पण करेल, मोठीच्या मोठी भूमिका केली तर मी मानेन. हां, आता त्यानंतर तुम्ही खूप मेहनत केली, खूप स्ट्रगल केलं, खूप मोठी भूमिका तुम्हाला मिळाली, अगदी हिरो हिरोईन सोबतची खूप मोठी भूमिका तुम्ही केली, प्रेक्षक तुम्हाला ओळखायला लागले, वेगवेगळ्या दिग्दर्शकांचे तुम्हाला फोन आले, अरे खूप छान भूमिका केली तुम्ही, तुमच्या घरातले खुश झाले. तरी पण हे एक्स वाय झेड काका काकू काय म्हणतील, हा त्यात काय, नाही तर कोण पण करेल.
अशोक सराफ बरोबर काम केलं तर मी मानेन. आता त्यानंतर तुम्ही प्रचंड मेहनत केली, तुमचं नाव व्हायला लागलं अभिनेता म्हणून, लोक तुम्हाला ओळखायला लागले आणि एक दिवस तुम्ही खरंच अशोक सराफांबरोबर कुठेतरी एखाद्या सिनेमात, एखाद्या एखाद्या टी व्ही सिरियलमध्ये काम केलं आणि तो सीनही गाजला, लोकांनाही आवडला, तुमच्या घरच्यांनाही पण आवडला. तरी पण हे एक्स वाय झेड काका काकू काय म्हणतील, हा त्यात काय, हे तर कोण पण करेल, अमिताभ बच्चन बरोबर काम केलं तर मी मानेन. आता काही दिवसांनी खरंच तुम्ही हिंदीमध्ये गेला, हिंदीमध्ये मेहनत केली, चार लोक तुम्हाला ओळखायला लागली, तुम्ही अमिताभ बच्चन बरोबर काम केलं, तर हे एक्स वाय झेड काका काकू काय म्हणतील, हा त्यात काय, अमिताभ बच्चन बरोबर काम तर कोणी पण करेल, हॉलिवूडमध्ये काम करायला पाहिजे, अमेरिकेतल्या हिरोबरोबर काम केलं तर मी मानेन. काही दिवसांनी खरंच तुम्ही हॉलिवूडमधल्या एखाद्या हिरोबरोबर काम केलं तरी हे काका काकू, हे एक्स वाय झेड काका काकू काय म्हणतील, हा त्यात काय, अमेरिकेतल्या हिरो हिरोईन बरोबर काम तर कोणी पण करेल, चंद्रावर शूटिंग केलं पाहिजे, चंद्रावर, तर मी मानेन. काही दिवसांनी तुम्ही चंद्रावर शूटिंग केलं तर हे एक्स वाय झेड काका काकू काय म्हणतील, हा त्यात काय, चंद्रावर शूटिंग कोणी पण करेल, मंगळावर शूटिंग करून दाखव तर मी मानेन. हे कोणीतरी एक्स वाय झेड काका काकू सतत आपल्याला दिसतात, सतत आपल्याविषयी काही ना काही बोलतात आणि निगेटिव्हच बोलतात जास्त करून. हे कधीच सॅटिस्फाय होत नाहीत, यांना कधीच आपलं काम आवडत नाही, यांना कधीच आपली प्रगती झालेली आवडत नाही, यांना आपलं यश कधी पचत नाही, कधी रुचत नाही. सो सगळ्यात चांगला मार्ग, यांच्याकडे दुर्लक्ष करा. एक्स वाय झेड काका काकूंकडे दुर्लक्ष करा, त्यांना फाट्यावर मारा, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. जर तुम्ही त्यांच्याशी बोलायला गेलात, भांडायला गेलात, एक्सप्लेन करायला गेलात तर त्यांची व्हॅल्यू वाढते. त्यांची व्हॅल्यू वाढू देऊ नका, दुर्लक्ष करा त्यांच्याकडे, त्यांची व्हॅल्यू ऑटोमॅटिकली कमी होईल. तुम्हीही दुर्लक्ष करा आणि तुमच्या घरच्यांनाही दुर्लक्ष करायला सांगा. त्यांची व्हॅल्यू कमी करा, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही डिस्करेज व्हाल.